लासलगाव येथे शिवजयंती उत्साहात साजरी. लासलगाव ग्रामपंचायत समोर स्वराज्य प्रतिष्ठान सर्वे नंबर त्र्याण्णव लासलगाव आयोजित शिवजन्मोत्सव सोहळा तसेच शिवाजी चौक येथेही अतिशय सुंदर अश्वारूढ पुतळा शोभनीय असा देखावा लासलगावकरांनी अनुभवला. तसेच रक्तदान शिबिर घेण्यात आले. दरम्यान छत्रपती शिवाजीराजे भोसले हे इसवी सन अठराशे अठरा पर्यंत टिकलेल्या आणि आपल्या परम उत्कर्षाच्या अवस्थेत भारतीय उपखंडाचा बराचसा भाग व्यापणाऱ्या मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. जनता त्यांना शिवराय, शिवाजी महाराज किंवा राजे नावाने संबोधते. भोसले कुळातील या सुपुत्राने विजापूरच्या आदिलशाही विरुद्ध आणि मोगल साम्राज्याविरुद्ध ऐतिहासिक संघर्ष करून मराठा स्वराज्य स्थापन केले. रायगड ही राजधानी असलेले स्वतंत्र मराठा राज्य शिवाजीने उभे केले आणि इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये छत्रपती म्हणून राज्याभिषेक करून घेतला. उत्कृष्ट योद्धा, आदर्श शासनकर्ता, प्रजाहित दक्ष कल्याणकारी राजा म्हणून जागतिक आणि विशेष तत्वाने मराठी इतिहासात त्यांना अच्युत स्थान आहे. कैलास उपाध्ये.